हे बघा, मी गुलाबजामुन केले. हे बघा, तेवढं तळून ठेवले. अजून एवढं तळायचं आहे, अजून एवढं बाकी आहे. एवढं गुलाबजामुन बाकी आहे. आज गुलाबजामुन पार्टी. गुलाबजामुन गरम गरम ह्याच्यात टाकले मी. आता उद्या सकाळी खाऊ आपण.
बघा तर सरप्राईज गुलाबजामुन.
गुलाब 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 जामुन. हे बघा गुलाबजामुन. हे जेजी बाप्पासाठी काढून ठेवते. आणि हे माझ्यासाठी घेते.
<laughs> हा.
खावा तुम्ही पण.
खावा, पहिला घास तुमच्यासाठी खास, मग मी खाते.
कसे झालेत?
मस्त, टेस्टी टेस्टी.
जाय.
एक नंबर झालं. अर्धा किलोचे केले होते गुलाबजामुन मी. या खायला.
<laughs>